इचलकरंजीत गणेशमूर्ती विसर्जन मिरवणुकीत प्रचंड गर्दी झाली होती. त्यावेळी पुढं जाण्यावरून दोन गटात वाद झाला. या वादातून एका तरुणावर चाकू हल्ला झाला. त्यामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. मलाबादे चौकात शनिवारी रात्री झालेल्या या हल्ल्यातील गंभीर जखमी तरुणाला सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
शनिवारी इचलकरंजीत सुरू असलेल्या गणेशमूर्ती विसर्जन मिरवणुकीला जनसागर लोटला होता. त्यावेळी पुढं जाण्यावरून इचलकरंजीतील मलाबादे चौकात शनिवारी रात्री साडेनऊच्या सुमारास दोन गटात वाद झाला. त्यातून दोन्ही गटातील तरुण एकमेकांच्या अंगावर धावून गेले आणि एका युवकाला जबर मारहाण केली. त्यामुळे संतापलेल्या त्या युवकानं विरोधी गटातील एका तरुणाच्या डोक्यात चाकूनं वार केला. हा वार वर्मी बसल्यानं तो जमिनीवर कोसळला. त्यामुळे मिरवणुकीत काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्या गर्दीतच हल्लेखोराचा शोध सुरू झाला तर जखमी युवकाच्या मित्रांनी त्याला तातडीनं आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. पण त्या तरुणाची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला ताबडतोब सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलं. विशेष म्हणजे मलाबादे चौकात बंदोबस्तासाठी पोलीस उपस्थित होते, पण शनिवारी रात्री घडलेल्या या घटनेची आजही गावभाग पोलीस ठाण्यात नोंद झाली नव्हती.